मध्ये संवाद साधतात पहिलं चरणामध्ये.
गवळण म्हणती गवळण म्हणती, गवळण म्हणती गवळण, पुत्र पुत्र
पुत्र झाला गवळण म्हणती, गवळण म्हणती, गवळण म्हणती, गवळण म्हणती यशोदेला. पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती, गवळण म्हणती, गवळण म्हणती,
हे गवळण म्हणती, गवळण म्हणती,
गवळण म्हणती, गवळण, पुत्र झाला पुत्र झाला पुत्र झाला.
योगायोगाने संस्कृत शिकायला अजून SP कॉलेजला जाऊन संस्कृत शिकायला मिळालं आणि म्हणून हे सगळं जुळून येणं जरा कठीण आहे. योग आहे, माऊलींचा आशीर्वाद आहे तो. तर काय सुंदर चाली गायल्यात. करू आवडीने वाद. संत हे आवडीने वाद करतात. खरं तर वाद चांगलाच नाही, कसाच वाद चांगला नाही, कोणताच वाद चांगला नाही. ना राजकीय वाद चांगला आहे, ना कौटुंबिक वाद चांगला आहे, ना सामाजिक वाद चांगला आहे. हा, मी तर म्हणतो कदाचित आध्यात्मिक वाद सुद्धा चांगला म्हणणं योग्य आहे, अयोग्य होणं होईल ते कदाचित नाही ना. आध्यात्मिक, हा तुकोबारायांचा जो वाद आहे अध्यात्मातला तो वेगळा आहे. आपण आध्यात्मिक माणसं ज्यावेळेला आपण वाद करतो ना, आपल्या वादात कदाचित परमार्थातला स्वार्थ असू शकतो.
किंवा परमार्थातून अर्थाचाही कदाचित अपेक्षा असू शकते. त्यामुळे आपला वाद वेगळा आहे, पण संत जे वाद घालतात ते समाजाच्या सुखासाठी घालतात. म्हणून तुकोबाराय बोलतात, करू आवडीने वाद आणि तुमच्या सुखाचा संवाद.
वाद संवाद.
म्हणून संवादात्मक या ठिकाणी संभाषण चालू आहे गवळणीचं. तर असं असतं बघा, कुठलाही संवाद जो चालू असतो ना, त्या संवादातले काही प्रकार आहेत. एक औपचारिक आहे संवाद आहे, दुसरा अनौपचारिक संवाद आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, संवादामध्ये विषय फार महत्वाचा असतो.